आज दिनांक 27 मे रोजी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात वीज खंडित होत असल्याने मनसेचे पदाधिकाऱ्यांनी मनसेचे जिल्हाध्यक्ष रवी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांच्या प्रमुख उपस्थितीत मस्तगड येथील महावितरण अधिकाऱ्याला निवेदन दिले आहे. या निवेदनात म्हटले आहे की जालना शहरासह संजय नगर येथील वीज खंडित होत आहे. महावितरण कर्मचाऱ्याला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र फोन उचलत नाही. संजय नगर येथील मजूर काम करणारे नागरिक राहत असून दिवसभर कामाला जातात आणि संध्याकाळी घरी आल्यावर वीज खंडित होत आहे. पावसाळ्यापूर्वी शहरातील महावितरणचे काम पूर्ण करावे. 48 तासात वीज खंडित झाली तर अधिकाऱ्यांच्या घरी वीज कट करण्यात येईल, असा इशारा देखील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरण अधिकाऱ्याला दिला आहे. या निवेदनावर महेश नागवे, मनसेचे जिल्हा सचिव विलास तिकंडे, मनसे शहराध्यक्ष योगेश कदम, बैराम भाऊ राऊत, योगेश भाऊ आहेर, राम लोहेकर, अनिरुद्ध सालठे व आदींच्या स्वाक्षऱ्या आहे.
काय निवेदन दिले महावितरण कार्यालयाला?
जय महाराष्ट्र. मी महेश संपतराव नागवे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जालना शहराध्यक्ष. आजचा विषय असा की महावितरणला वारंवार सांगून, वारंवार निवेदन देऊन तरी पण जो लाईनीचा विषय आहे, जे रात्री अपरात्री कोणत्याही कारण नसताना लाईन खंडित करण्यात येते, त्याबद्दल आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि त्यांना म्हणजे किती पण सांगून यांचे कर्मचारी काही निवेदनाला याला जुमानत नाही आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही साहेबाला निवेदन सादर केलं आणि त्यांना असं सांगण्यात आलं की जर 48 तासामध्ये जर साहेबांनी आमच्या समस्या दूर केल्या नाही, आमच्या नागरिकांच्या समस्या दूर केल्या नाही, तर 48 तासामध्ये त्यांच्या घरातली पण लाईन कट केल्या जाईल आणि त्यांना नागरिक काय समस्याला सामोरे जात आहे, ही समस्या एकदा त्यांना घडवल्याशिवाय त्यांना अक्कल येणार नाही. त्यामुळं साहेबांना असं निवेदन दिलं आणि 48 घंट्यात अल्टिमेट दिलेलं आहे. नाही तर मग 48 घंट्यानंतर महावितरण आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.